पोतं देऊ ना आपण बरोबर. नवसान झाली बाई, हा नवसान झाली बाई, देवा तुझी मुरळी, देवा तुझी मुरळी, देवासाठी नाचते परबाकुणाची हो, देवासाठी नाचते परबाकुणाची.
ताट हातात घ्या.
ताटाचा खालीवरती करत राहायचं. तुम्ही पदर घ्या ना डोक्यावरती. हा ताट आता बघा, ओय पिल्लू, ताटाचं खालीवरती करत राहायचं.
हा बा इकडे बघा, खाली वर करा. हा करा खाली वर.
बाई माणसांनी हाताला हात लावायची.
तुम्हाला सांगितलं मालकाला हात लावीत जा, मग ते ताटून बसते तुम्ही.
यात्रा आहे, उपटून चुकतीन माळसाला सोडून पाणी होईल पवित्र बरं. ताट खालीवरती करत राहायचं. हर हर महादेव आनंदीचा भैरवाचे निळा घोडा कमरी करदोडा अंगावर चाल माणसा सुंदरी देववाळी खोबऱ्याचा गुटखा आनंदाचा ताट खाली ठेवा.
मन मोर्या देऊ दे सांग बरं बायकी जोडा बेंबी हेरा देवलाल आरती करी नाना परी भंडाराचा बडका वाटी मोडा
वाट्या मोडा.
खोबऱ्याच्या वाटी मोडायची हात जाळी झाली. वाटीचा आवाज कटकन आला पाहिजे, बायको कटकन घाबरली गेली पाहिजे, कराट्यात चार तुकडे झाले पाहिजे वाटीची.
अशी झाली का?
नवरा कटकरी घाबरायला पाहिजे अशी वाटी मोड.
ए नवरा कटकन घाबरायला पाहिजे.
नवरा का
दोन तुकडे कर. काय ते बिचारी चालत नाही ते काय.
झाले चार तुकडे. नवरा बघा कसा घाबर.
हा ठेवा ताटामध्ये, ताटामध्ये ठेवा. परत ताट खालीवरती करा.
करा खाली वर परत.
सांग आनंदाचा येळकोट. आता सगळ्यांनी आमच्या मागे म्हणायचं. हा म्हणा हर हर महादेव.
हर हर महादेव,
देव गेला. जरा जोरात म्हणायचं, मला ऐकू कमी येतं बघा. हर हर महादेव चिंतामन मोर्या आनंदीचा उदे उदे भैरवाचे सांग भले गरुड का गरुडा, गरुड का गरुडा आसमान का तारा देवाले जेजुरा सोन्याची जेजुरी मोत्याचा तुरा बेंबी हिरा बेंबी हिरा अंगावर शाल देव सदा लाल देव मल्हारी शिकार खेळी दुपार वेळी माता सुंदरी आरती करी देववाळी नाना परी खोबऱ्याचा गुटखा भांडाराचा भडका जय आनंदाचा येळकोट येळकोट.
हर हर महादेव. चिंतामन मोरया. आनंदीचा रुह भैरवाची चांगबल रुणाचा सोन्याची जेजुरी, मोत्याचा तुरा, बेंबी हिरा, बेंबी हिरा, अंगावर शाल, देव सदा लाल, देव सदा भंडारी, शिकार खेळी पारलळी, म्हाळसा सुंदरी, आरती करी, देववाळी, नाना परी, खोबऱ्याचा कुटका, भंडाऱ्याचा बडका, एळकोट.
पाय पडा खालचा
जय मल्हार.
ताटा खाली करा. तुम्ही का बाळाला धोका देता?
पाय पडा. तिथे कुठं इकडे घालती, तिथं माणसं राहते, ते देव आहे तिथं.
हा नाही, दोघे जण बाळाला धोका देत होते असं. हा मागे सारखा गुडघ्यावरती बसा, डोकं टेकून देवाच्या पाया पडा.
माणसाला गुड तिथं नका ताई
हात सरळ करायचे बघा, असाच करून पाया पडायचे.
नका देव तिथं.
काढ रे पूजा, काढ रे पूजा, काढायची.
काढ तिकून ते खोबरं ती काढून घे, पैसे काढून घे आणि तीन निवड ताटामध्ये ठेव.
उभे राहा.
ही बट्ट कार्यक्रम
मालकाचे पाया पडा, मिस्टरांचं दर्शन घ्या.
करायचं.
बघू आता कोणा कोणाचे मालक आणि कोणा कोणाचे मिस्टर, मला लगेच कळतं. ते बघा शेवटल्या जोडीचे मिस्टर आहेत बघा. मालक म्हणजे डोकं टेकून, मिस्टर म्हणजे बोटं टेकून.
खोबरं बी काढून घे, तीन निवड ठेव, तीनच ठेव. हा बस काढ इकडचे ते. नाही नाही, चैत्री चैत्री करूनच चैत्र बघू ना आता जरा बनावायला टाकेल ती. त्याचा कार्यक्रम तिला तिकूनच नेरून मारून आणायचं. घाल तू तू खिशात ते तुझेच.
हा घ्या बायाने पुढे ताट घ्या हातामध्ये. बायाने पुढे ताट घेतलं का हातामध्ये? हा, पाण्याची किनारी जायचं बायाने.
मला.